ओ बाय, ओ हे गाणारा हा मुलगा कुणाचा भाऊ आहे?
अहो हा माझा भाऊ आहे. हो.
आणि हे नाचून गेलेले तर मुली तुमच्या मुली आहे का?
नाचून गेलेल्या माझ्या मुली. हो.
बापरे, म्हणजे या मुली तुमच्या?
हो.
या मुलींचा बाप मी अजून पाहिला नाही.
काय
कुठं मुंबईला असतो का? मुंबईला आहे का कुठं?
इथं काय इथं कामाला आहे ते.
सर्व्हिसला आहेत का?
हो.
अच्छा अच्छा, सर्व्हिस म्हणजे वाळूची ट्रक वगैरे भरता का?
अहो नाही, मॅनेजर आहेत ते.
नाही. अच्छा अच्छा, म्हणजे मॅनेजर आहेत.
हो.
म्हणजे हे सर्व पाहतात, शिक शिकतात.
हे सर्व पाहतात, शिकतात.
काय पाहून शिकतात?
हे ना टीव्ही पाहतात,
हा, टीव्ही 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 पाहून शिकतात, पिक्चर पाहतात, video, पिक्चर, टीव्ही.
टीव्ही पिक्चर आणि video. हो, टीव्ही. हो.
पुढे लांबचे कलाकार आहेत, आमचंच
म्हणजे
चल आमच्या
पाहून शिकतात.
तुम्हाला काय
आहे काय?
उसनी कला तुमच्या मायचे भजे खाऊ कलाकार तुमचे.
शिव्या द्यायच्या नाहीत, तुम्ही बी हात करायचा नाही.
अजिबात आवाज करू नको, एक ठोका देईन तर पाण्यावानीच मुतील बा. हा, मी मोताचं पाणी करणारा माणूस आहे.
आहे काय?
तुम्हाला येतं काय?
काय येतं काय येत नाही हे विचार.
काय येतं? काय येत नाही?
काय येत नाही? अगं कलाकार माणूस आहे. प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये एक कलाकार असतो.
तुम्ही
कलाकार
माणसाने स्वतःला लई शहाणा समजू नये.
का बरं
तुमच्या मायचे भजे खाऊ कलाकार तुमच्या.
शिव्या द्यायच्या नाहीत?
शिवाय त्या तडाख्यातच पाडीन बघ, तुझ्या मायची भजे खाऊ तुझ्या.
तुम्ही किती खाल्ले सकाळपासून?
का ग, सकाळपासून भजावरच आहे. माहिती आहे का तुला? मी सुद्धा कलाकार आहे,
तुम्ही कलाकार आहात,
कलाकार.
फार मोठा कलाकार.
तुम्हाला काय येतं?
काय येत नाही हे विचारा.
म्हणजे अगोबाई, हे कोण हो नामदेव?
अहो मी टीव्ही स्टार माणूस आहे. नामदेव सांगरे या बाईला काय
ओ बाई, हा हे व्यक्ती साधी नाही,
हा
हे व्यक्ती
कोण आहे?
ही व्यक्ती लय भारी, महान कलाकार.
कोण आहे? महान कलाकार.
हा एवढंच काय बाई, पर तीन वर्ष झाला हा टीव्ही गेलाय.
हा
टीबीओ गेलाय, टीबीओ गेला, त्याला कॅन्सर झाला, क्षयरोग झाला, बरा येडच बॉम्बाला नाही नालाय कुठला. टीव्ही स्टार माणूस आहे.
तुम्ही
टीव्हीवर मी बातम्या देतो,
हा टीव्ही
बर
जाहिराती करतो, मुलाखती घेतो, गाणे म्हणतो, एवढी कामं मी टीव्हीवरती करत असतो.
हम्म हम्म का हो?
काय?
सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत मी टीव्ही पाहते, पण हे थोबाड मला टीव्हीत कधी दिसलं नाही.
हा, तू तुझ्या जिंदगीवर सकाळपासून संध्याकाळपर्यंत संपूर्ण भारत माझा चेहरा टीव्हीवरती पाहतो आणि तुला टीव्हीवर माझा चेहरा बघायचा आहे तुला?
हाय! तुम्ही आडवं का बोलता? पाहत असेल, अजिबात दिसला नाही. हो
चमत्कार दाखवल्याशिवाय नमस्कार नसतो.
बराबर आहे.
दाखवा
नमस्कार घालायचीच नाही तशी.
दाखवा दाखवा चमत्कार.
तुला टीव्ही दाखवतो.
दाखवा.
कोणता बघतीस बोल? ब्लॅक अँड व्हाईट बघती का कलर बघती?
अहो चाकोरीकर, हे तोंड ज्या टीव्ही मध्ये चांगलं दिसेल ना तोच टीव्ही आम्हाला दाखवा.
हा, आपला ब्लॅक अँड व्हाईटच पाहू, आहे की नाही?
हो चालेल. हो
ते पाहतील तिकडं कलर, आपण पाहू ब्लॅक अँड व्हाईट, आहे की नाही?
चालेल. हो
आता हा जर टाईट टीव्ही असता तर कुठेतरी फिट केली असती.
हा बर.
आता हा चालता बोलता फिरता टीव्ही, ही रेल कुठं ठेवावी पंचायती?
हम्म
हा
कार्यक्रम होईपर्यंत जरा धरता का हातात ही रेल?
काढला एरियाला त्या
अहो ही रेल ही रेल काय यांच्या हातात दिली असती, पण त्या अशा हलवतील,
हा
हलवते
त्याच्यामुळे चित्र व्यवस्थितशीर दिसत नाही. आता तुम्ही काय काळजीपूर्वक धराल, कारण तुम्हाला बघायचंय.
दिसत नाही. तिकडे चिखलात राहून ठेवा.
जाऊ द्या, मरू द्या, धरूच नका.
बर राहू दे, राहू दे.
रव चिखलात रव हो दे नासाडी त्या हिरेल. हा शेवाळे कर टीव्ही चालू.
ठीक आहे. खुश
टीव्ही चालू करतो का ट्रॅक्टरची हवा सोडितो?
बटन जड आलेली आहे टीव्ही.
कशाची बटन जड, एवढ्या जोरात बटन चालू केलं का बारा आतल्या बुस्टरला हात लावला.
गिरेस आणू का गिरेस?
हा गिरेस आणि त्याच्यावर चिखोल मार जरा नालायक. टीव्ही चालू झाला, आता शांततामध्ये बोलायचं नाही.
अजिबात
चित्र आलं. आता इथं काय प्रत्यक्षात तर टीव्ही नाही, तो आहे पण तुम्हाला कसा दिसणार आहे की नाही?
नाही. आहे. हो
तेव्हा इथं फक्त चित्र आपल्या डोळ्यासमोर आणायचं का हा टीव्हीच आहे, आहे की नाही? इथं कल्पना द्यायची आपल्याला. नमस्कार, आमच्या दुसऱ्या वाहिनीवरून उद्या प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमाविषयी काही माहिती. ते कार्यक्रम असे आहे, उद्या सकाळी सहा वाजता प्रभात वंदन या कार्यक्रमामध्ये सुनील गावस्कर यांनी गायलेली काही भावगीतं. सकाळी आठ वाजता बालोद्यान या कार्यक्रमामध्ये अतिरेक्यांचे प्रशिक्षण व माहिती, यामध्ये गावठी बॉम्ब कसे तयार करावेत याबद्दल माहिती देतील सुप्रसिद्ध अभिनेत्री श्रीदेवी. सकाळी साडेदहा वाजता आपले आरोग्य यामध्ये स्त्रियांनी गरोदरपणामध्ये कोणती काळजी घ्यावी याबद्दल माहिती देतील गुप्तरोगतज्ञ डॉक्टर चंद्रकांत ढवळपुरीकर.
बापरे. ओ
दुपारी दोन वाजता आमच्या दुसऱ्या सभेमध्ये शास्त्रीय संगीताच्या कार्यक्रमात गायन सम्राट अमरीश पुरी यांनी गायलेला राग भिकमाग. संध्याकाळी आमच्या तिसऱ्या सभेमध्ये साडेपाच वाजता आपल्या मातीत आपली माणसं गाडा,
ओ शहाणे, उलटा झालं.
अरे आपली माती.
आपली माती आपली माणसं.
आपली माती आपली माणसं या सदराखाली गाजर, गवत व इडी बाबळे यांची लागवड कशी करावी याबद्दल माहिती देतील शेती तज्ज्ञ डॉक्टर अमिताभ बच्चन. नेहमीच्या वेळेवर बातम्या होतील आणि रात्री नऊ वाजता हिंदी धारावाहिक पाहाल मामाच्या पोरीला मागणं घाला. रात्री दहा वाजता महिलांसाठी खास इंग्रजी चित्रपट दाखवण्यात येईल. ही होती आमच्या उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा. आता थोड्याच वेळामध्ये पाहूया त्या तीन महान कलावंतांची मुलाखत. ते तीन महान कलावंत आहेत कव्वाली सम्राट अजित नाजा, भजन सम्राट अनुप जलोटा आणि भजनाचा बादशहा भीमसेन जोशी.
कोण?
तर पाहूया त्या तीन महान कलावंतांची मुलाखत.
काय केलं?
हे ॲडव्हर्टाइज, जाहिरात, जाहिरात, कारण कार्यक्रम कुठलाही असो पहिली जाहिरात भरपूर असते, कारण त्याच्यावरच आमचा इन्कम असतो.
हो जाहिरात. हो हो
नाही तर मग काय चुना घालून बोंबलायचंय का?
चालेल.
घर ऐसे देई देवा, घर ऐसे देई, घर ऐसे देई देवा, घर ऐसे देई. त्वरा करा, लवकर निघा. डोंबिवली, घाटकोपर, कुर्ला, कल्याण या ठिकाणी सस्ते माल फुकट माल भिकारी यांची वन रूम किचन सिस्टीम खोली खरेदी करा. एका खोलीबरोबर एक संडास बाथरूम फुकट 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 फुकट. ही योजना फक्त एकतीस डिसेंबर पर्यंत. निर्मा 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 डिटर्जंट वळीच्या फेसाने जादू केली. एकशे पन्नास ग्रॅमची मोठी वळी नाही निघाले कपडे तर लावा काडी, पाण्यात राहून ही कमी भिजते, हात दुखून जातात कपडे नाही निघते, निरमा डिटर्जंट वडिनीच्या फेसाने जाते.